अवघ्या एकोणावीस वर्षाच्या मुलाकडून सात मोटरसायकल पोलिसांनी केल्या जप्त धुळे दुचाकी चोरी करणारा मालपूरच्या दुचाकी चोरट्यात धुळे एलसीबी पथकाने आणि दोंडाईच्या पोलिसांनी समांतर तपास करीत गजाड केले असून त्याच्याकडून तीन लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीच्या सात दुचाकी जप्त करत पाच गुन्हे उघड केले आहे धुळे जिल्ह्यासह दोंडाच्या शहरात दुचाकी चोरीचे गुन्हे उघड करण्याचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षकांनी एल सी बी दिले होते त्या माध्यमातून एल सी बी पथकाने चोरीचे गुन्हे उघड केले दोंडाईचा पोलीस ठाणे हद्दीतनं मोटरसायकल चोरी झालेल्या होत्या व त्या अनुषंगाने गुन्हा दाखल होता गुन्हा रजिस्टर नंबर नव्वद अब्ली चोवीस या गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या नेमणुकीचे पोलीस अंमलदार सचिन गोमसाळे विनायक खैरनार आणि सुरेश भालेराव यांना गोपनीय माहिती मिळाली होती खुशाल उर्फ दादू गोसावी राहणार मालपूर शिंदखेडा हा मोटरसायकल चोरीमध्ये असल्याचा संशय असल्याने स्थानिक पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्रीकृष्ण पारदी व त्यांचे पोलीस स्टेशनचे अंमलदार हवलदार रमेश वाघ व इतर डी बीचे कर्मचारी अशांनी मिळून संयुक्तपणे तपास सुरू केला असता सदर आरोपी खुशाल दादू गोसावी याने एकूण सात मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली व त्याच्याबरोबर इतर दोन दोन त्या आरोपी साथीदार होते ते फरार झालेले आहेत असे तिघांनी मिळून एकूण सात मोटरसायकल चोरी केलेल्या होत्या त्या सातही मोटरसायकल त्यांनी त्यांच्या ताब्यातनं काढून दिलेल्या आहेत त्या मोटरसायकल मोटरसायकलमध्ये एक बुलेट त्याचप्रमाणे दोन पल्सर व इतर कंपनीच्या गाड्या आहेत एकूण तीन लाख पंचेचाळीस हजाराचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे सदर आरोपी दादू उल्फ खुशाल गोसावी याच्यावर यापूर्वीसुद्धा एक गुन्हा दाखल आहे इतर त्याचे साथीदार यांना ताब्यात घेऊन अजून काही मोटरसायकल चोरी केलेल्या आहेत का याचा तपास सुरू आहे धन्यवाद गणपती बाप्पा मोरया आपल्या बाप्पांच्या मूर्तीची सजावट तेही अगदी वाजवी दरात आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी रुबाबदार फेटा शेला सोहळा याबरोबरच धोतर आपल्या आवडीप्रमाणे बनवूयात याबरोबरच या मूर्तीला नेसून देखील दिलं जाईल यासाठी आजच एम जी ग्रुप एम जी ड्रेपरी आर्टिस्ट यांना कॉल करूयात अधिक माहितीसाठी संपर्क एकोणनव्वद नव्याण्णव एकोणचाळीस झिरो झिरो बत्तीस